नमस्कार मित्रांनो, संपूर्ण जनमानसात हळहळ व्यक्त करणारी बातमी समोर आलेली असून या बातमीने चाहता वर्ग प्रचंड दुखावलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचं पुण्यातील राहत्या घरी दुःखद निधन झालेलं आहे. ते मृत्यूवेळी शहाऐंशी वर्षाचे होते. डॉक्टर नारळीकर हे झोपेत असतानाच अनंतात विलीन झाले. दोनच वर्षापूर्वी नारळीकर यांच्या गणितज्ञ पत्नी मंगला नारळीकर यांचे दुःखद निधन झाले होते. dr jayant narlikar यांचा जन्म कोल्हापूर येथे एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी झाला. जयंत नारळीकर यांचे शालेय शिक्षण वाराणसी येथे झालं. बी एस सीची पदवी प्राप्त केल्यानंतर ते उच्च शिक्षण घेण्यासाठी ब्रिटनमधील केम्ब्रिज विद्यापीठात गेले. त्यांना त्यांच्या योगदानाबद्दल आजवर अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. dr jayant narlikar यांच्या अशा अचानक जाण्यामुळे त्यांचं कुटुंब व संपूर्ण चाहत्या वर्गावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.